हॅलो, नमस्कार, मी Amruta Kore माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी अळूंच्या पानांची रेसिपी यामध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी करून दाखवणार आहे. चला तर मग बघूया. सगळ्यात आधी मी या ठिकाणी अळूची 4 पाने घेतलेली आहेत. अळूची पाने मी इथं स्वच्छ धुवून पुसून या ठिकाणी घेतलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या ठिकाणी तुम्ही अळूचे पान अशा प्रकारे सुरीच्या सहाय्याने कापून घेऊ शकता. तुम्ही या ठिकाणी बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी या ठिकाणी या पानाचे 4 असे काप मी कापून घेतलेला आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये, हव्या त्या साईजमध्ये तुम्ही या ठिकाणी हे पान कापून घेऊ शकता. मी अशा प्रकारे हे 4 पानांचे मी 4 भाग केलेला आहे आणि मधला जो शीर आहे तोच आपण या ठिकाणी कापून काढून टाकायचा आहे आणि फक्त पानच घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं मी या ठिकाणी त्याचा शीर काढून टाकलेला आहे. आता तुम्ही बघू शकता आपले हे पान कापून तयार आहेत. त्यामध्ये सुद्धा मी अजून 2-2 पीस कापून घेऊन अशा प्रकारे हे पानं कापून घेतलेलं आहे आणि त्याचे 6 पीस हे तयार करून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे पानंसुद्धा कापून घेणार आहोत. आता मी या ठिकाणी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ आणि 1 वाटीभर होईल एवढं तांदळाचं पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 चमचाभर होईल एवढं तिखट मसाला या ठिकाणी मी टाकलेला आहे. तुम्हाला आवडेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही तिखट मसाल्याचा वापर करू शकता, कमी जास्त प्रमाणामध्ये. त्यानंतर मी चवीनुसार मीठ यामध्ये टाकलेलं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर मी या ठिकाणी ओवा या ठिकाणी हातावरती अशा प्रकारे क्रश करून यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ओवा टाकून झालेला आहे. आता मी यामध्ये 1 वाटीभर होईल एवढं मी या ठिकाणी पाणी टाकणार आहे. पाणी तुम्ही अंदाजानुसार या ठिकाणी कमी जास्त प्रमाणामध्ये टाकून घेऊ शकता आणि हे व्यवस्थित आपण हे पीठ कालवून घ्यायचं आहे. याचा बेसनचा पिठाचा हे बॅटर व्यवस्थितपणे बनवून घ्यायचं आहे. आपल्याला या ठिकाणी हे पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळ अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपलं बॅटर कालवून घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाणीमध्ये या ठिकाणी मी 2-3 चिंच यामध्ये पाण्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून आपल्याला जे अळूची पानं आहेत त्याच्यामुळं आपल्याला घशाला खाज येण्याची शक्यता आहे, ते खाज आपल्याला या ठिकाणी येणार नाही, याच्यासाठी आपण चिंचेचा वापर केलेला आहे. आता मी या ठिकाणी कापून घेतलेले जे पानं आहेत ते पानं मी या पाण्यामध्ये अशा प्रकारे डीप करून घेणार आहे आणि एकाच बाजूला मी या ठिकाणी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता तवा गरम झालेला आहे आणि त्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे तव्यावरती. आता तुम्ही बघू शकता आपला तवा गरम झालेला आहे आणि मी आता या ठिकाणी जे पानं पाण्यात बुडवून घेतलेले आहेत ते या ठिकाणी अशा प्रकारे डीप करून घेऊन हे पाण्यांना मी या ठिकाणी जो बेसनाचा पीठ आहे तो पीठ यामध्ये या पानावरती लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने करू शकता किंवा लावून घेऊ शकता, नाहीतर तुम्ही पानांना अशा प्रकारे बेसनाच्या पिठामध्ये डीप करून घेऊन तुम्ही या तव्यावरती या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे हे ठेवायचं आहे आणि व्यवस्थित असे या ठिकाणी हे पान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी बेसनाच्या पिठामध्ये डीप करून घेऊन हे तव्यावरती ठेवलेलं आहे आणि तव्यावरती टाकल्यानंतर मी या ठिकाणी तेल सोडून घेऊन अशा प्रकारे हे पान परतवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे पान दोन्ही बाजूने आपण या ठिकाणी व्यवस्थित असा या ठिकाणी खरपूस असा भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हे पान आपल्याला फुगलेलं दिसत आहे. या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपलं हे पान फुगलेलं आहे आणि व्यवस्थित लालसर कलर, ब्राऊन कलर येऊपर्यंत आपण हे व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता हे भाजून आता तयार आहे. या ठिकाणी मी प्रत्येक हे पान डीप करून बेसनामध्ये डीप करून घेऊन अशा प्रकारे हे व्यवस्थित लालसर कलर येऊपर्यंत भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आळूचा फतफता किंवा अळूवडे खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे अळूच्या पानांची रेसिपी, अळूच्या पानांची कुरकुरीत रेसिपी या ठिकाणी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. या ठिकाणी मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबायला विसरू नका. ही रेसिपी सर्व करताना तुम्ही कांदा लोणच्याबरोबर सर्व करू शकता आणि हे लहान मुलांसाठी डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी उत्तम असा रेसिपी आहे. व्हिडिओ रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि पुन्हा भेटूया नवीन अशा रेसिपीने. तोपर्यंत नमस्कार.